गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात तीव्र आंदोलन होत आहे. डहाणू, लासलगाव, सावंतवाडीपासून ते नागपूरपर्यंत नागरिक रस्त्यावर उतरले. महावितरणच्या कार्यालयावर मोर्चे निघतायत आणि स्मार्ट मीटर जाळण्याची धमकी दिली जाते. पण हा वाद नेमका आहे तरी काय? स्मार्ट मीटर म्हणजे काय आणि त्याला इतका तीव्र विरोध का होतोय? चला जाणून घेऊया या स्मार्ट मीटरचा भोंगळ कारभार आणि गोंधळ. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. महाराष्ट्रात सध्या स्मार्ट मीटरच्या मुद्द्यावरून प्रचंड गोंधळ सुरू आहे. डहाणूत आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढला. लासलगावातही असाच मोर्चा निघाला. येत्या काही दिवसात आणखी काही शहरांमध्ये अशाच आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. त्याला कारण आहे ते महावितरणाने सुरू केलेली स्मार्ट मीटर योजना. ही योजना पावसाळी अधिवेशनातही गाजली. ही स्मार्ट मीटर योजना नेमकी आहे तरी काय ते पाहूयात. स्मार्ट मीटर हे एक आधुनिक तंत्रज्ञान आहे जे वीज वापराची रिअल टाइम माहिती देतं. महावितरणाच्या म्हणण्यानुसार हे मीटर पारंपरिक बिलिंग सिस्टीम प्रमाणेच पोस्टपेड आहेत, म्हणजे यासाठी प्रीपेड रिचार्जची गरज नाही. ग्राहकांना त्यांच्या मोबाईल ॲपद्वारे वीज वापराचा तपशील समजतो. ग्राहकांना वीज वापरावर नियंत्रण ठेवता येतं. या स्मार्ट मीटरमुळे वीज चोरी आणि गैरप्रकार रोखण्यास मदत होते आणि पारदर्शकता वाढते, असाही महावितरणाचा दावा आहे. इतकं सारं उत्तम आहे तर मग या स्मार्ट मीटरला ग्राहकांचा इतका तीव्र विरोध का, असा प्रश्न निर्माण झालाय. नागपूर, डहाणूसह अनेक ठिकाणी नागरिकांनी या योजनेला तीव्र विरोध केलाय. काहींच्या मते महावितरणानं याबाबत पुरेशी माहिती दिलेली नाही. काहींना वीज खंडित होण्याची भीती वाटते, तर काहींना बिलिंगमध्ये गोंधळ होण्याची शंका आहे. ग्राहकांच्या या विरोधात आता राजकीय पक्ष आणि संघटनाही सहभागी झाल्या आहेत. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांचं बिल वाढण्याची शक्यता आहे, कारण मीटरचा डेटा रिमोटने नियंत्रित होतो आणि यात तांत्रिक त्रुटींची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर स्मार्ट मीटरमुळे वीज बिल दुप्पट येत असल्याचा काहींचा दावा आहे. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांना वीज वापराचा तपशील मिळत असला तरी चुकीच्या लोड मॅपिंगमुळे वीज बिलात गोंधळ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात कोणताही बदल होणार नाही आणि हे मीटर प्रीपेड नाहीत. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांचं नियंत्रण कमी होण्यापेक्षा ते वाढेल असं महावितरणाने स्पष्ट केलंय. तरीही नागरिकांचा त्यावर विश्वास नाहीये. याशिवाय महावितरणाने सौर ऊर्जा योजनांशी स्मार्ट मीटरचं एकीकरणही सुरू केलंय. यात मुख्यमंत्री सौर कृषी फीडर योजना आणि इतर केंद्रीय सौर प्रकल्पांचा समावेश आहे. याची अंमलबजावणी सुलभ व्हावी यासाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. या सुधारणांमुळे भविष्यात वीज पुरवठा अधिक कार्यक्षम होऊ शकतो. पण जोपर्यंत नागरिकांच्या शंकांचं निरसन होत नाही तोपर्यंत हा वाद थांबण्याची चिन्ह दिसत नाहीत. यासाठी महावितरणाला नागरिकांशी संवाद वाढवण्याची गरज आहे. स्मार्ट मीटर ही चांगली योजना आहे, मात्र त्याची अंमलबजावणी पारदर्शक आणि नागरिक केंद्रित हवी अशी चर्चा सुरू झाली आहे. स्मार्ट वीज मीटर योजनेला होणारा विरोध पाहता महावितरणाला काही ठोस उपाययोजना कराव्या लागतील. स्मार्ट मीटरचे फायदे आणि प्रक्रिया याबाबत स्थानिक भाषेत जागरूकता निर्माण करावी लागेल. वीज बिलात त्रुटी आणि लोड मॅपिंगच्या समस्यांचं त्वरित निराकरण करावं लागेल. त्याचबरोबर मीटर बदलण्यापूर्वी ग्राहकांशी पारदर्शक संवाद साधणं आणि लेखी सूचना देणं गरजेचं आहे. सौर योजनांसाठी पायाभूत सुविधा सक्षम करावी आणि अतिरिक्त शुल्क टाळावं लागेल.
Mahavitaran ॲपद्वारे रिअल टाइम डेटा आणि तक्रार निवारण सुविधा सुधारावी लागेल. तसंच स्मार्ट मीटर लावण्याबाबत कर्मचाऱ्यांनाही योग्य प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. स्मार्ट मीटरचा हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणात आणि ग्राहकांसाठी मोठा मुद्दा बनलाय. या स्मार्ट मीटरमुळे नागरिक संतप्त झाले आहेत. त्यामुळे तंत्रज्ञानाचा हा स्मार्ट उपाय खरंच स्मार्ट आहे की तो आणखी गोंधळ निर्माण करणारा आहे, हे काही दिवसातच स्पष्ट होईल. तोपर्यंत महावितरणाच्या स्मार्ट मीटर योजनेवरून आंदोलनाचा भडका उडत राहील एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.